तर स्नानाच्या वेळेसचा जो विधी आहे उद्घर्षण, तो बघितला. त्याच्यानंतर उत्सादन हा विधी आहे स्नानाच्या वेळेसचा. तर मऊ त्वचा मऊ सुंदर तुकतुकीत होण्यासाठी आणि तेथील त्वचेच्या ठिकाणचे खाज किंवा पुळ्या जाण्यासाठी बदाम किंवा तीळ पाण्यात किंवा दुधात वाटून अंगाला लावणे म्हणजेच उत्सादन होय. तर उद्घर्षण हे वृक्ष असते, तर उत्सादन स्निग्ध असते. त्याच्यानंतरचा विधी आहे अनुलेपन. तर शरीरावर काही चूर्ण किंवा द्रव्य चोळणे उटीसारखी, त्यास आपण अनुलेपन म्हणतो. तर हिवाळ्यामध्ये केशर, अगरू असे उष्णद्रव्ये अंगाला चोळणे आणि उन्हाळ्यामध्ये चंदन, वाळा इत्यादी शीतद्रव्ये अंगाला चोळणे, यामुळे याला अनुलेपन असे म्हणतात. यामुळे मन प्रसन्न राहते, उत्साह वाढतो. म्हणजे आजकाल जे आपण परफ्यूम किंवा अत्तर वापरतो अगदी तसे. मग त्याच्यानंतर आपण वस्त्रधारण करायचे, मळलेले नाही, फाटके नाही आणि स्वतःचे असे, दुसऱ्यांचे वस्त्र धारण करू नये किंवा दुसऱ्यांचे शूज, चप्पल वगैरे पण आपण शेअर करू नये. त्यामुळे स्वच्छ सुंदर आपल्याला शोभतील असे वस्त्र धारण करावे. यामुळे मन प्रसन्न वाटते, फ्रेश वाटते आणि आपली वृद्धी होते, आयुष्य पण वाढते.